पिरवाडी येथील बस स्थानक अज्ञातांच्याकडून जमीनदोस्त, प्रवासी वर्गातून संताप, ग्रामस्थातून आंदोलनाचा इशारा. निपाणी मुधोळ महामार्गावरील पट्टणकुडी हद्दीत व खडकलाट ग्रामपंचायत व्याप्तीत येणाऱ्या पीरवाडी या गावासाठी निर्माण करण्यात आलेल्या बस थांबा शनिवारी रात्री अज्ञातांच्याकडून जेसीबीच्या सहाय्याने जमीनदोस्त करण्यात आले आहे. यामुळे प्रवासी वर्गातून संताप व्यक्त करण्यात येत आहे. या संदर्भात येत्या आठ दिवसात संबंधित गुन्हेगारावर कारवाई करावी, अन्यथा महामार्ग रोखणार असा इशारा पीरवाडी ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की निपाणी मुधोळ महामार्गावरील पट्टणकुडी हद्दीत खडकलाट ग्रामपंचायत व्याप्तीत येणारे पीरवाडी गाव आहे. या गावातील प्रवाशांना ये जा करण्यासाठी निपाणी मुधोळ महामार्गावर अनेक वर्षापासून बस थांबा अस्तित्वात आहे. सदर बस थांबा फुटा पट्टणकुडी हद्दीतील सर्वे नंबर एकशे पाचला लागून आहे. सर्वे नंबर एकशे पाचमधील शेती विजय राऊत व प्रताप मलगोंडा पाटील यांची आहे. गेल्या काही दिवसापूर्वी विजय राऊत व प्रताप पाटील यांनी सदर बस थांबा पाडण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळी पीरवाडी ग्रामस्थांनी विरोध केला होता व बस थांब्याचे संरक्षण केले होते. पण शनिवारी रात्री जेसीबीच्या सहाय्याने अज्ञात व्यक्तींच्याकडून सदर बस थांबा जमीनदोस्त करण्यात आली आहे. त्यामुळे या बस थांब्यावर उभारणाऱ्या नागरिकांच्यातून सदर घटनेबाबत संताप व्यक्त करण्यात येत आहे. रविवारी सकाळी आठ वाजता पीरवाडी येथील ग्रामस्थ घटनास्थळी एकत्र येऊन सदर घटनेची माहिती निवेदनाद्वारे खडकलाट पोलीस स्थानक, पट्टणकुडी ग्रामपंचायत, निपाणी मुधोळ महामार्ग प्राधिकरण व तहसीलदार चिक्कोडी यांना देऊन सदर बस थांबा ज्यांनी जमीनदोस्त केली आहे त्यांच्यावर व जेसीबीच्या मालकावर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. शिवाय येत्या आठ दिवसात संबंधितावर कारवाई करून पीरवाडी बस थांबा नव्याने उभा करावे, अन्यथा निपाणी मुधोळ महामार्ग बंद करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी खडकलाट ग्रामपंचायत सदस्य गोपाळ पाटील, बाळू भाटले, बाबासाहेब पाटील, दादू बिलुगडे, विजय शिंदे, दशरथ भाटले, बाबुराव पाटील, नामदेव पाटील, दिलीप हंडे, विजय पाटील, सुधाकर पाटील, निखिल पाटील, वसंत पाटील, राजू शिंदे, सागर हंडे आदींसह पीरवाडी येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ह्युमन राईट्स राष्ट्रीय सचिव प्रशांत पाटील म्हणाले,
मधील सर्व नागरिक इथं पीरवाडी फाट्यावरती एकत्रित झालेलो आहे. कारण असा विषय आहे की निपाणी मुधोळ हा रस्त्यावरती सरकारी बसस्टँड असल्या कारणाने ते अ, कुणीतरी इथं रात्रीचं बारा वाजता येऊन अ, रात्रीचं अ, रविवारचा दिवस बघून जे सी बीनं पाडलेला आहे आणि जे कोणी इथं पाडलेलं आहे त्याच्यावरती याच्या आधी पूर्वी एक या- याच्यावरती पाडण्या पाडण्याची चौकशी व्हायला पाहिजे. आणि याच्यावरती ह्याच्या आधीसुद्धा पा पाडण्यासाठी दबाव होता आणि कोणी पाडलेला आहे त्याच्यावरती संबंधित अ, कुणी पाडलेला आहे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. तो जे सी बीवाला असू दे किंवा कोण ओनर पाडला आहे त्याच्यावरती पोलीस कंप्लेंट होऊन अ, या प्र या पद्धतीचं आम्ही नियोजन अ, नि- अ, निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला आणि के एस आर टी सीला तसंच आम्ही या संबंधित अ, रोड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीला आम्ही तक्रार देण्यात देणार आहे. आणि हे जर का काम पूर्ण आठ दिवसामध्ये जर पूर्ण याच्यावरती नाही कारवाई झाली तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
अ, हे बसस्टँड किती वर्ष झालं होतं इथं?
अ, बसस्टँड अ, जुना रोड होता त्याच्या आधीपासून बसस्टँड होतं. ते ऑथॉरिटीनं जुना बसस्टँड त्या साईडला होतं ते पाडून इथं पण नवीन बांधलेलं होतं. ते नवीन कुणीतरी कस स्वार्थासाठी पाडलेलं आहे.
ह्या- ह्याच्या अगोदर कोण पाडायचं कोण प्रयत्न केलेलं होतं?
अ, याच्या आधी शेतमालकां शेतमालकांनी ते पाडण्याचा व्यव- अ, अ, पाडण्या पाडण्याचा आग्रह धरला होता.
सर्वे नंबर किती येतोय आणि कुठल्या हद्दीत येतोय?
किती नंबर आहे?
एकशे
एकशे पाच सर्वे नंबर आहे आणि पिरवाडी हद्दीमध्ये येते, अ, पट सॉरी पट्टणकुडी हद्दीमध्ये येते.
नाही, पटणकोडी.
हां, ते शेत शेत मालकाचं नाव वगैरे काय माहीत आहे?
अ,
विजय राऊत आणि म- मल्लाप्पा
मल कोण नाव आहे?
प्रताप
प्रताप मलगोंडा पाटील.
ते,
आणि विजय राऊत.
आणि
अ, त्यांनी प्रॉपर कुठल्या गावचे आहेत इथले?
एकटा पट्टणकोडीचा, एकटा अं, रायबागचा.
हां, रायबागचा आहे. मग जर हे लवकर झालं नाही तर तुम्ही आंदोलन करणार आहे?
आम- आम्ही रोड बंद आंदोलन करणार आहे.
रोड बंद, निपाणी हुबळी रोड बंद करणार.
त्याच्यासाठी आम्ही D Y S P D Y S P ऑफिसला, खडकलाट ग्राम अ, पोलीस स्टेशनला, परत आम्ही एस पीला कंप्लेंट देणार आहे. आणि याच्यावरती कारवाई ताबडतोब झाली नाही तर आम्ही या रस्ता रास्ता रोको आंदोलन करण्यात करण्यात येईल.